बुलढाणा येथील जोहर नगर येथील उर्दू हायस्कूल व शासकीय रुग्णालयाजवळ घानिसा साम्राज्य नागरिकांचा सा आरोग्य धोक्यात शहरातील नागरिकांच्या आरोग्याची सर्वस्व जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थेची असते असे असताना देखील बुलढाणा शहरातील मुस्लिम बहुल भागात नियमित साफसफाई होत नसल्याची ओरड नागरिक करीत आहे जोहर नगर भागात सर्वात जुनी व सर्वात मोठी शाळा म्हणून उर्दू हायस्कूल असून या शाळेच्या भिंतीजवळ मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे याच्या बाजूलाच सरकारी रुग्णालय आहे या घाणीमुळे परिसरात दुर्गंध पसरलेली आहे या अस्वच्छतेकडे बुलढाणा नगरपालिकेने लक्ष देऊन नियमित साफसफाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे जर तीन दिवसात स्वच्छता करण्यात आली नाही तर ही घाण नगरपालिकेत नेऊन फेकणार असा इशारा शिवसेना उबाठा अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हाध्यक्ष मोहम्मद सोफियान यांनी आज वीस मेला दुपारी एक वाजता दिला आहे जवाहरनगर वार्ड क्रमांक सात हायस्कूल जवळ घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे या घाणीच्या साम्राज्य संबंधित बुलढाणा नगरपालिकांच्या मुख्य अधिकारी नगरपालिकांचे आरोग्य निरीक्षक अधिकारी यांच्या निर्देशनास आणून देण्यासाठी आम्ही अनेक तक्रार अर्ज दाखल केल्यावर देखील अद्यापर्यंत बुलढाणा पालिकांच्या मुख्य अधिकारी व आरोग्य निरीक्षक यांनी कोणत्याही कुठल्याही प्रकाराची कारवाई केलेली नाही तर येत्या तीन दिवसाच्या आत सदर खाण साफसूक न झाल्यास मला न्यायला जास्त माझ्या पक्ष उभाटाच्या वतीने बुलढाणा नगरपालिकांच्या मुख्य अधिकारी यांच्या निर्देशनास आणून देण्यासाठी ही सगळी खाण त्यांच्या कक्षात आणून टाकण्यात येईल याची नोंद पालिकाचा सर्व कर्मचारानी यानी कर्तव्य दक्ष मुख्या अधिकारी यानी ख्या बुल्लाना वार्ड नंबर सात कुर्दा स्कूल के पास में जो कचरा तोड़ा पड़ा है सब खान है और इससे बीमारियों का खतरा है यहाँ स्कूल है बाजू में दवाखाना भी है और इसकी वजह से लोगों में परेशानी का बात बनी हुई है नगर पालिका को इसके ऊपर ध्यान देना चाहिए और जल, जल्दी जल्द जल्द है से जल्द ही कचरे को उठाना चाहिए यहाँ से उन्होंने हमारे रिक्वेस्ट है कि हाँ कर्मचारियों को बोल बोल के हम थक गए ये खान कोई उठाता नहीं है छोटे छोटे बच्चे रहते अब बीमार गिरते कि आप लोग क्योंकि पास भी जाए तो आप लोग कोई भेजते नहीं है हमारे खाली स्कूल है सामने आपकी क्या मांग है हमारी मांग है कि ये सफाई होना चाहिए हमें